मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक दोन पेग पोटात गेले की बापूसाहेब फार सुरेख बोलू लागतात. मद्याच्या मैफिलीत त्यांच्या तोंडून अपशब्द बाहेर पडलेला मी तरी कधी ऐकलेला नाही. ते अत्यंत यशस्वी साहित्यकार आहेत. वयाची साठी उलटली तरी त्यांची अंगकाठी अजून ताठ आहे. डोक्यावरचा एकही केस करडा झालेला नाही. एखादा दात निखळलेला नाही की दृष्टीला मंदपणा शिवलेला नाही. ते पितात तेही मोठ्या चवीने. दारूचा उल्लेख ते मद्य या संस्कृत अभिधानानेच करतात. क्वचितच तिला प्रसन्ना, आनंदपेय अशीही नावे देतात. त्यांची मद्याची मैफिल म्हणजे एक वाणीचा उत्सव असतो. ते स्वतः बोलतात, सहवासातल्या साऱ्यांना बोलके करतात. घर हे मद्य पिण्याचे स्थान नव्हे असं त्यांचं प्रामाणिक मत आहे. मद्याच्या मैफिलीत स्त्रीजनांना सम्मिलित करून घेणे त्यांना अमान्य आहे. मद्यप्यांनी हवे तर स्त्रियांविषयी बोलावे, मद्यपानोत्तर स्त्रीशी संभाषण करू नये असे त्यांचे काही विशिष्ट सिद्धांत आहेत. त्या दिवशी त्यांची अशीच तार लागली होती. फक्त चहा नावाच्याच पेयावरती संतुष्ट असणाऱ्यालाही कवित्व स्फुरावे अशीच ती जागा होती. वेरूळ लेण्यांच्या शिरोभागी असलेले आलिशान रेस्ट हाऊस. त्या रेस्ट हाऊसच्या पाठीमागच्या प्रांगणामध्ये हिरवळीवरती बसून आम्ही मंडळी श्वेताश्व नावाच्या उंची मद्याचा आस्वाद घेत होतो. अवतीभोवती शीतळ गुलाबी रंगाचा सुगंध आंदोळताना दिसू शकत होता. या मैफिलीतील सारे मद्यपी साहित्यिक होते. आनंद करण्याच्या इराद्यानेच प्रत्येकजण या पानपंक्तीमध्ये सहभागी झालेला होता. उर्दू शाहिरांची मैफिलीत शम फिरावी तशी ती श्वेताश्व मुद्रित शिशी फिरत होती. प्रत्येक जण आपल्या हाताने आपला प्याला भरत होता. आपल्याला आवडेल त्या गतीने पेयाचा आस्वाद घेत होता. विषयातून विषय निघाला. कुणीतरी कुणाला तरी विचारले, वासना नावाची उपाधी माणसाला केव्हा सोडून जाते? थांबा, बापूसाहेब म्हणाले. त्यांनी एक मोठा घोट गटकन घेतला आणि ते सांगू लागले, याविषयी एक गोष्ट आहे, माहीत असेलच की तुम्हाला. कसली कसली? श्रवणोत्सुक श्रोत्यांनी गिल्ला केला. बापूसाहेब म्हणाले, ऐका तर मग. एका साधूला त्याच्या शिष्यानं असाच एक प्रश्न केला. शिष्यानं गुरुला विचारलं, स्त्री आणि पुरुष यांच्यातील वासना केव्हा नाहीशी होते? गुरु मौनव्रती होते, त्यांना बोलणे मुळी शक्यच नव्हते. बरे, शिष्याची जिज्ञासा तर पूर्ण केलीच पाहिजे. गुरुजी उठले, कुटीत गेले. येताना त्यांनी दोन पुड्या आणल्या, त्या शिष्यापुढे ठेवल्या. आपण परत ध्यानस्थ झाले. शिष्याने पुड्या सोडल्या. एका पुडीत चिमूटभर राख होती.
एका पुडीत चिमूटभर तांदळाचे दाणे होते. शिष्याला काही बोध झाला नाही. तो त्या पुड्या घेऊन एका पंडिताकडे गेला. पंडिताला त्यानं सारा प्रसंग सांगितला. पंडिताने थोडा वेळ विचार केला आणि सांगितले, तुझ्या प्रश्नाचे त्यांनी उत्तर दिले आहे. स्त्रीची वासना केव्हा सरते याचे उत्तर ही चिमूटभर राख आणि पुरुषाची वासना केव्हा सरते त्याचे उत्तर हे 4 तांदळाचे दाणे आहेत. तरीही शिष्याच्या लक्षात गोष्टच येईना. तेव्हा पंडितजी म्हणाले, अरे बाबा, स्त्रीची वासना तिच्या शरीराची राख होईतो तिला सोडत नाही. पुरुषाची वासना तो 4 दाणे पचवतो आहे तोवर त्याला सोडत नाही. तुमचा विश्वास आहे बापूसाहेब या म्हणण्यावरती? विषय वैयक्तिक पातळीवरती आता आला. नुसता विश्वास नव्हे, माझा अनुभवच आहे तसा, बापूसाहेब म्हणाले. अनुभव? एकाने प्रश्न केला आणि सर्वांचे कान बापूसाहेबांच्या तोंडून ती अनुभवाची कथा ऐकण्यासाठी अधीर झाले. बापूसाहेबांनी आणखी एक घोट घेतला. कॅपस्टन शिलगावली आणि तिचा झुरका घेतला आणि नंतर एक घुटका दारूचा आणि एक झुरका धुराचा, असे करीत करीत त्यांनी कथाकथनास आरंभ केला. ते म्हणाले, शराब की दुनिया के दोस्तो, माझे वय 61 वर्षांचं आहे, पण माझी वासना नुकतीच जागृत झाली आहे. नुकतीच? होय. केव्हा, कधी आणि कशी? ऐका तर मग. माझी 61 नुकतीच साजरी झाली. माझे वय कळत नाही असं तुम्ही सर्वजण म्हणता, ही चांगली गोष्ट आहे. पण शेवटी सत्य हे सत्यच असतं. वार्धक्य ही अटळ अवस्था आहे. माणूस नावाचा चतुर प्राणी वय लपविण्याचा अतोनात प्रयत्न करतो. पुरुष सुद्धा. ओली जीवा अमृतवचने बोलत नाही. मी गेली 10 वर्षे केसांना कलप लावीत असतो. ताठ चालतो याचं कारण मला मानेची हालचाल करणे जड जाते. माझे पुढचे 6 दात खरे आहेत. बाकीचे 26 दंतवैद्यांनी बनवलेले आहेत, ईश्वर दत्त नव्हेत. तर सांगत काय होतो, माझी वासना नुकतीच जागृत झाली आहे. माझ्या स्वतःच्या सत्कार समारंभात. शहराचे नाव सांगत नाही, समारंभाची जागाही सांगत नाही. समारंभ मात्र मोठ्या थाटात होता. अध्यक्षस्थानी राज्याचे एक वजनदार मंत्री होते. समारंभाला 1000-1200 तरी श्रोतेगण उपस्थित होते. पुरुषांपेक्षा नारीजनांची संख्याच अधिक होती. त्यांचा समुदाय डाव्या बाजूला होता. पुरुष मंडळी उजवीकडे बसली होती. स्वागतगीत गाणाऱ्या 4 किशोरी सुंदर होत्या, सुवसना होत्या. त्या सुरेख गीतातील प्रत्येक ओळीसरशी माझं मन हरभऱ्याच्या जंगलामध्ये या झाडावरून त्या झाडावरती उड्या मारू लागले. माणसाच्या मनाला आपल्या मूळ पूर्वजांचे चाळे सुचू लागले की त्याचे डोळेच बिथरतात. मी उगीच समोरच्या सौंदर्य समुद्रावरती नजर टाकली.
उजवीकडे बसलेला प्रेक्षकगण जणू मी विसरूनच गेलो. डाव्या बाजूच्या चाहत्यांवरती माझी दृष्टी जवळजवळ खिळल्यासारखीच झाली. अगदी समोरच्या बाजूच्या तिसऱ्या ओळीत एक हसरी श्यामला हनुवटी उंचावून लक्षपूर्वक ऐकत होती. तिचे असणे मनोहर होते, बसणे मनोहर होते. भास कालिदास की सरस्वती विलास हा ह्या स्वागत गीतात पडलेला प्रश्न मला स्वतःला विचारित होता. त्या श्यामलेलाही कसला तरी आनंद झालेला दिसला. तिचे डोळे टपोरे होते, बुबुळे जरा अधिक चपळ होती. तिची आणि माझी नजरानजर झाली. मी व्यासपीठावरती आणि ती प्रेक्षकगणात. एवढ्या गर्दीत तिचे आणि माझे डोळे एकमेकांना भेटले. आम्ही दोघे एकमेकांकडे पाहत आहोत हे आणखी कुणाच्याच लक्षात येण्यासारखे नव्हते. तिचे ओठ हसरे होत आहेत हे दिसताच मीही हसरा झालो. तिने आपल्या उभार वक्षस्थलावरचा पदर सारखा केला. मी टेबलावरचे पेपरवेट चाळा म्हणून हातात वळवू लागलो. ती माझ्याकडे पाहत होती, मी तिच्याकडे पाहत होतो. स्वागतगीत संपले आणि टाळ्यांचा जोरात कडकडाट झाला. माझ्या एकाएकी लक्षात आले की माझ्या शेजारी माझी सहचरी आहे. दुसऱ्या बाजूला राज्याचे एक जिम्मेदार मंत्री आहेत. दोन्ही बाजूला साहित्यकार आहेत. समारंभाचे नियोजक आहेत. नियोजक बोलायला उठले. त्यांनी मघाच्या स्वागत गीतातीलच आशय खुलवून खुलवून सांगण्याचा प्रारंभ केला. ते चांगले 40 मिनिटं बोलले. नियोजक शेकडो श्रोत्यांशी माझ्याविषयी बोलत होते. मी त्या श्यामलेशी बोलत होतो. डोळ्यांनी बोलत होतो. नियोजकांचे भाषण कानी येत होते. डोळे तिच्याशी पल्लवी करीत होते. अंगावरती रोमांच आल्यासारखे झाले होते. नाकपुड्या सुगंधाने भारून गेल्या होत्या. जिभेच्या सर्वांगावरती एक अनामिक स्वादुरस निर्माण होत होता. माझी पाचही ज्ञानेंद्रिये सुखावत होती. तसं समारंभाकडे माझं पूर्ण लक्ष होतं. आता जसा मी प्यायलो आहे, कैफात आहे, पण तरीही मी काय बोलतो आहे याचे मला पूर्ण भान आहे. कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून मी हे महावस्त्र, श्रीफल आणि हार यांना अर्पण करतो हे शब्दही मला कळले. मी उठलो. आजानू उंचीचा तो पुष्पहार नुसत्या गुलाबांचाच होता, पण वाटले त्या समोरच्या श्यामलेनंच आपल्याला ओझरते आलिंगन दिले. मंत्री महोदयांनी एक भला मोठा गुच्छही दिला. तो मी साभिवादन स्वीकारला. श्यामलेच्या डोळ्यांत अभिमान मावत नव्हता. तिची सुरेख हनुवटी आणखी उंचावली गेली होती. समारंभाचा सोहळा डोळे भरून पाहण्याच्या नादात तिचा पदर खांद्यावरून घसरला होता. तिला पदराची आठवण लवकर होऊ नये अशी माझ्या डोळ्यांची प्रार्थना होती. तिला ती आठवण झालीच. मी हात जोडले तेव्हाच तिनं पदर सावरला. टाळ्यांचा कडकडाट पुन्हा निनादला. माझ्या पत्नीचाही गौरव झाला.
तिलाही हारतुरे साडी चोळी दिली गेली. वक्त्यांची गुणवर्णनपर भाषणे सुरू झाली. डोळ्यांसमोर येत असलेला फुलांचा ढिगारा मी हाताने बाजूला केला. व्यासपीठावरून कुणीतरी उठले. त्यांनी ती सारी फुलवंती खाली ठेवून दिली. मी श्यामलेकडं पाहिलं. तिच्या मुद्रेवरती समाधान होतं. डोळ्यांमध्ये एक तहान उजळली होती. एवढ्या साऱ्या गर्दीत शब्दांच्या आणि टाळ्यांच्या कोलाहलात आमच्या चार डोळ्यांना पूर्ण एकांत होता. माझी नजर पापण्यांचे पंख फडफडवीत तिच्या नजरेकडे जात होती. तिच्या पापण्या झुकत होत्या. माझी नजर तिच्या नजरेवरती अलगद स्वार होत होती. पापण्या फडफडवीत होती. हा बेहोश यरझारांचा खेळ तासभर तरी चालला होता. थोडासा थांबत थांबत, कानोसे घेत घेत, पण अखंडपणे चालू होता. शेवटी मी स्वतः बोलायला उभा राहिलो. मी स्वतःविषयी बोललो. जीवनातल्या आनंदाविषयी बोललो. साहित्याच्या सामर्थ्याविषयी बोललो. मी हे सारं जणू काही तिच्याशीच बोलतो आहे अशा पावित्र्यात ती ऐकत होती. झाडे वेलींनाही भावना असतात म्हणे. त्या दिसत नाहीत. शास्त्रज्ञांना त्या दिसल्या. त्या भारलेल्या झाडाच्या साऱ्या भावना माझ्या दृष्टीला उमगल्या. प्राकृत शब्दात सांगायचं तर ती माझ्यावरती भाळली होती. पुरती भाळली होती. लट्टू झाली होती, लट्टू. माझे भाषण संपले. टाळ्यांचा कडकडाट झाला. अध्यक्षीय भाषणानंतर शेवटी संचालकांनी आभार मानण्यासाठी ध्वनिक्षेपकासमोर तोंड उघडले. श्रोतृ समुदायात हालचाल सुरू झाली. तीही उठली. आलिंगनावाचून आटोपणार नाही असा एक आळस तिच्या सर्वांगाला लपेटून बसला आहे हे मला दुरून जाणवलं. विलक्षण मोहक रीतीने हसत तिने माझ्याकडे पाहिलं आणि ती कोण होती कुणास ठाऊक. कुणाची पत्नी असेल, भगिनी असेल, माताही असेल. तिचं वय तिशी पस्तीशीचंच असावं निश्चित. तिच्यात एवढे धारिष्ट्य कुठून आले कोण जाणे. मी स्वतःच कदाचित तिच्या त्या धीटपणाला कारणीभूत झालो असेन. तिने आपल्या डाव्या डोळ्याची पापणी मिटली. ती क्रिया मला दिसत आहे हे तिने उजव्या डोळ्याने पाहून घेतले. चेंडूने उशी घ्यावी तशी काहीतरी हालचाल तिच्या सर्व शरीराची झाली. ती वळली, जायला निघाली. माझे मन उगीचच नाराज झाले. व्यासपीठावरती गर्दी झाली होती. स्त्री पुरुष लहान थोर मला भेटायला येत होते. अभिनंदन करीत होते. हस्तांदोलन करीत होते. त्या गर्दीतच ती आली. तिने एक बंद पाकीट माझ्या हाती दिले. तिच्या प्रत्यक्ष स्पर्शाचा लाभ झालाच नाही. मी प्रयत्न केला, पण तिने केला नाही. उलट तिने प्रत्यक्ष स्पर्श टाळलाच जणू. मानेनेच बरंय म्हणून ती गेली. जातानाही तिने वळून बघितल्याचे मला जाणवले. माझ्या भोवती माणसांचे कोंडाळे होते. फार फार गर्दी होती. रात्री थाटाची मेजवानी झाली. मंत्री महोदय होते. आणखी पुष्कळ अशी माणसे होती. ते सारे आटोपता आटोपता रात्रीचे 11 वाजले.
घरीही तारापत्रांचा खच पडला होता. मी थकल्यासारखा झालो होतो. पत्रे बित्र उद्या पाहायची ठरवलीत. एकदम झोपी जाण्याचाच निर्णय घेतला. हिला झोप लवकर लागली. मला काही केल्या लागेना. मी स्वतः प्रेमविवाहित आहे. त्या प्रथम प्रेमाच्या काळातला अस्वस्थपणा आज मी पुन्हा अनुभवत होतो. डोळ्यांपुढे सारखी ती दिसत होती. तिचे हसणे, तिचे पाहणे, तिचे मान वेळावणे, तिची अंगोपांगे सारखा तिचाच ध्यास. हट्टाने डोळे मिटले. निद्रेच्या अंधारक कोठडीत भिरकावून दिले. तिथेही तीच होती. स्वप्ने म्हणावी तर स्वप्ने नव्हेतच, भास म्हणावे तर भास नव्हेत, सत्य तर नव्हेच नव्हे. काहीतरी विचित्र अनुभूती मला रात्रभर छळत राहिल्या. घड्याळाचा गजर कानी आला. मग उठलो. शय्यादीप उजळला. एकाएकी तिने दिलेल्या पाकिटाचे स्मरण झाले. ही झोपलीच होती. अगदी शांत झोपली होती, एखाद्या अर्भकासारखी. त्या निद्रिस्त सहचारिणीचे मला उगीचच भय वाटले. आकाशवाणीतील ध्वनिमुद्रिकासमोर स्वतःच्या हस्तलिखिताचे कागद जितक्या हळुवारपणे हाताळावे लागतात तितक्या हळुवारपणे मी ते पाकीट उघडले. तिरप्या तिरप्या अक्षरांत लिहिले होते. अक्षरे जणू घाईतच होती, धावती होती. मला आपल्याला भेटायचं आहे. वेळात वेळ काढून सायंकाळी बरोबर 5:30ला रँदवू हॉटेलच्या दाराशी यावे. मी तिथे उभी असेन. आपण मला ओळखालच. मजुराखाली स्वाक्षरी नव्हती. त्या अनामिक सुंदरीचे नाव तेव्हाही कळले नाहीच. बरं, आता कुठे मैफिलीतला एक श्रोता बोलला. आत्तापर्यंत साऱ्यांचे श्रवण आणि पान संगती संगतीने चालले होते. बापूसाहेबांनी त्या श्यामलेचे पत्र जितक्या हळुवारपणे फोडले असेल तितक्याच हळुवारपणे सारे चालले होते. सोड्याच्या बाटल्या जागच्या जागीच होत्या. बर्फाच्या पाण्याबरोबर सर्वांचे मद्यपान चालले होते. चौघे पाच जण पीत होते, पण कुणालाही चढल्याचे लक्षण दिसत नव्हते. कसलाही आवाज झाला नव्हता. बापूसाहेबांचा रिकामा प्याला कुणीतरी नीटपणे भरून त्यांच्या पुढ्यात ठेवला. त्यांनी मानेनेच आभार मानले. दोन घोट घेतले आणि निवेदन पुढे सुरू झाले. मी ते पत्र सावधगिरीने फाडून टाकलं. तिला भेटायचेच असं ठरवलं. प्रेम वगैरे काही नाही, नुसते वासनेचे आवाहन. आयुष्यभर मी स्वतःला फार जपत आलो होतो. पत्नीच्या प्रेमाची कदर करीत आलो होतो. सामाजिक बंधने निष्ठापूर्वक मानित आलो होतो. आज बंड करायचं ठरवलं होतं. हे बंड त्या श्यामलेनेच चेतवलं होतं. पहाटेपर्यंत झोप आलीच नव्हती. पहाटेनंतरही ती आली नाही. उजाडल्यापासून माणसे भेटायला येऊ लागली. उजाडल्यापासूनच सायंकाळी बरोबर 5:30 ही वेळ अचूक सांभाळण्याचे मी ठरवीत होतो. मला आज एकदम तरुण झाल्यासारखे वाटत होते. त्या युवतीची सुहास्य वदनामूर्ती माझ्या दृष्टीसमोर वावरत होती, विहरत होती. ती कोण असेल? एखादी गायिका असणे शक्य होते.
गायिका असेल तर ती मग फारशी प्रसिद्ध नसलेली पाहिजे. तिचे छायाचित्र पाहण्यात कधीही आले नव्हते. प्रसिद्ध गायिकेचे छायाचित्र केव्हातरी का अनेकवार वृत्तपत्रात प्रसिद्ध होणे अपरिहार्य होते. गायिका किंवा अभिनेत्री नव्हती ती, प्राध्यापिका असेल, प्रौढ कुमारिका. कुमारिका होती की सौभाग्यवती. मी तिचा गळा पाहिला होता. दुरून का होईना पण मी तिला नीट न्याहाळलं होतं. ती कुमारिका होती की सौभाग्यवती. तिने डोळ्यांनी केलेला इशारा ग्राम्य होता. नागर स्त्रिया असे करीत नसल्या पाहिजेत. वासना ही वस्तूच तसे म्हटले तर ग्राम्य आहे. वस्त्राआड सारा मनुष्य मात्रच उघडा असतो. ती कोण का असेना, मी तिने दिलेली वेळ सांभाळणार होतो. तिच्या उत्तान्न आवाहनाला उगाचच प्रतिसाद देणार होतो. तो देण्यात एक आनंद होता. त्या आनंदाला नाव नव्हतं. माझे स्नान आटोपले. काही मंडळी भेटायला आली. त्यांनी काही भेटवस्तू आणल्या होत्या. त्या वस्तूत ज्ञानेश्वरीच्या प्रती अधिक होत्या. मला ज्ञानेश्वरीची गोडी होती हे खरे, पण आज मला ज्ञानेश्वरीत गुंतायचे नव्हते. मला ती वेळ सांभाळायची होती. सायंकाळी ठीक 5:30, रॅन्वो हॉटेल. माझ्या मनाची तनाची लय तिकडेच लागली होती. त्या मंडळींनी दिलेल्या प्रती मी स्वीकारल्या, पण आज सात्विकतेच्या मोहात मला गुरफटायचे नव्हते. ती मंडळी गेली, दुसरी आली. त्यातल्या एका तरुण मुलीने वाकून नमस्कार केला. मुलगी सुंदर होती. मी तिच्याकडे पाहणे टाळले. आशीर्वाद मात्र दिला. आशीर्वाद मात्र तोंडातून निघून गेला. ती कृतज्ञतेच्या स्वरात म्हणाली, आपल्यामुळे आमच्या पिढीवरती संयमाचे आणि विवेकाचे संस्कार झाले. या घडीला मला प्रशस्ती नको होती. या प्रशस्ती मला क्लीबत्वाच्या प्रशस्तीपत्रासारख्या अपमानकारक वाटत होत्या. जेवायला उठेपर्यंत अशीच माणसे येत राहिली. त्यांनी आणलेल्या भेटवस्तूंत प्रामुख्याने धार्मिक ग्रंथच होते. तत्त्वज्ञानाचे ग्रंथ होते. ईश्वराच्या प्रतिमा होत्या. लोकरी शाली होत्या. मी शृंगारासाठी प्रस्थान करण्याच्या प्रयत्नात होतो. लोक माझ्या शिरीषांताचा वर्षाव करीत होते. मला माझ्याशी बोलणे साधेच ना. लोकांच्या बोलण्याच्या स्वरातून मला माझा स्वर बाजूला घेताच येईना. माझी मुस्कटदाबी होत राहिली. मी गुदमरत राहिलो. जेवणे झाली, आटोपली. आप्त स्वकीय मंडळी अजूनही घरात मुक्कामालाच होती. विवाहित मुली आलेल्या होत्या. जावई होते, नातवंडे होते. त्यांच्या मेळाव्यात बसणे मला भागच होते. आजोबा आजोबा या त्यांच्या बोबड्या हाका आज मला नको वाटत होत्या. मी आज तरुण होतो ना. कालच एका तरुणीने मला आपल्या नेत्रकटाक्षांनी जिंकले होते. तिने होऊन मला भेटीचे आमंत्रण दिले होते. बरोबर सायंकाळी 5:30 वाजता मी तिला भेटायला रँदवू नावाच्या हॉटेलपाशी जाणार होतो. कदाचित रात्र तिच्या समवेतच.
जेवणे आटोपली. वामकुक्षीच्या निमित्ताने मी स्वतः स्वतःशीच बोलू शकलो. आजची संधी चुकवायची नाही मी स्वतःलाच म्हटलं. स्वतः उगीचच्या उगीच हसलो. म्हणालो, वेड लागलंय का? वेड कसलं त्यात? मी स्वतःवरतीच खेकसलो. आत्तापर्यंतचं आयुष्य निष्कलंक घालवलंस आणि आता हे काय सुचलंय रे तुला? मी माणूस आहे, हाडामांसाचा माणूस, सारी इंद्रिये शाबूत असलेला माणूस. पूर्वी नव्हतास का रे तसा? होतो ना? तेव्हा का नाही अशी अनिती केलीस? सुचली नाही, संधी आली नाही. काय झालं? वाटेल ते झालं असेल. आज माझ्या शरीरात वासना भडकली आहे. सारं आयुष्य जाळील ती. साऱ्या लौकिकाची राख रांगोळी करून टाकील तुझ्या. करू दे. मी जाणार. मी तिला भेटणार. तिने प्रेमाने दिले तर मी स्वीकारणार. माझे स्वतःशी भांडणच चालू झाले. काल रात्रीच्या झोपेसारखी आज दुपारची वामकुक्षीही शरीराला मिळाली नाही. शरीराचे ताजेपण मात्र उकळत होते. नुसते या कुशीवरून त्या कुशीवरती असेच करीत मी वेळ घालवला. चहासाठी उठलो तेव्हा पुन्हा बाहेरच्या दिवाणखान्यात माणसे जमली होती. आता दुपारचे बरोबर 3 वाजले होते. 2 तासांनी मी तिला भेटण्यासाठी निघणार होतो. आलेल्या माणसांतील सारी मंडळी महत्त्वाची होती. कुणी नातलगच होते, कुणी साहित्यकार म्हणून स्वकीयांपैकीच होते. त्यांच्याशी बोलणे भाग पडले. त्यांचे पुष्पगुच्छ स्वीकारणे प्राप्तच झाले, क्रमप्राप्त झाले. आतली ओढ अजून धगधगत होती. ती जरा मंदावल्यासारखी वाटली की मी श्यामलेची आठवण करीत होतो. तिच्या पापण्यांच्या वाऱ्याने राखेत बुजलेले इंगळ पुन्हा उठत होते, जागृत होत होते. फिनिक्स पक्षाप्रमाणे सजीव होऊन आपले अग्निपंख पसरीत होते. माझ्या डोळ्यांच्या आभाळात भराऱ्या मारीत होते. 5 वाजले. पत्नीनेच आठवण केली, तुम्हाला कुठेतरी बाहेर जायचे आहे ना? हो म्हणत उठलो. दिवाणखान्यातल्या चाहत्यांचा निरोप घेतला. माझ्या खोलीत गेलो. वॉश घेतला. कपडे बदलले. आरसा न पाहताच केस विंचरले. घाईने निघालो. बाहेर कुणीतरी आले होते. कुठल्या तरी वाङ्मय मंडळाचे अध्यक्ष. फार दुरून आले होते. इंदूरहून. थांबणे भागच होते, पण जाणे त्याहूनही जरुरीचे होते. बरोबर 5:30. आपण बाहेर निघालात का कुठे? इंदूरच्या पाहुण्यांपैकी एकाने नम्रपणे विचारले. हो. आपली हरकत नसेल तर आम्ही सोडतो आपल्याला. गाडी आहे. किती वेळ लागेल? नंतर गाडी घेऊन येऊ. किती वेळ लागेल तिथल्या समारंभाला तुम्हाला? समारंभ नाही, एकाला भेटायचं आहे. फोनवरती सापडतील का ते? नाही, मी म्हणालो आणि क्षणकाल थांबलो. हे लोक मला अकारण थांबवीत होते. इंदूरला एक संस्कार केंद्र बांधलं आहे. महाराष्ट्रीय मंडळींनी त्याचं उद्घाटन. माझ्या बेहोश डोळ्यांना कसले तरी आवाज ऐकू आले. संस्कारांच्या मंदिराचे 7 दरवाजे पुढे खडाखड उघडे झाले. माझे धगधगणेपण कुठेतरी कोपऱ्यात जाऊन लपले.
धूपदाणीतून येतो तसा धूर त्याच्यातून येऊ लागला. उसळलेला तो सुगंध हळूहळू घनरूप झाला. माझ्या सर्वांगाला त्याचा लेप झाल्यासारखा झाला. वासनेच्या नसा शिथिल होत चालल्या. मी शुद्धीवर येत चाललो. काळजाच्या कंपापासून मी त्या श्यामलेला शेवटची साद घातली. यावेळी ती आली नाही. मुळीच आली नाही. तिची मुद्रा मला मुळीच आठवेनाशी झाली. कालपासून माझ्या ती ध्यानीमनी होती. आता तिच्या व्यक्तिमत्वाचा नुसता आराखडाही डोळ्यांपुढे येईना. शरीर शितळले. मनातला मोह मावळला. काहीतरी विलक्षण झाले. मी नेहमीसारखा झालो. नॉर्मल झालो. त्या इंदूरकर मंडळींना म्हणालो, बसा बसा. जायचं होतं ना आपल्याला कुठेतरी. जाईन मी. मी कळवीन. ती त्यांना त्यांना मी कळवीन. त्या अनोळखी पुरंदरीपेक्षा ही अनोळखी माणसं मला अधिकच महत्वाची वाटली. ती इंदूरहून आली होती माझ्यासाठी. मी कुणाला काही कळवले नाही. ती नटून थटून आली असेल. पुष्कळ वेळ थांबली असेल. शेवटी परतली असेल. ती स्त्री मला पुन्हा कधी भेटलीच नाही. तिचे नाव देखील मला माहीत नाही. आजपर्यंत माहीत नाही. सारे जण प्यायलो होतो, पण मद्य चढले नव्हते कुणालाच. सारे गप्प गप्प होते. लक्षपूर्वक ऐकत होते. आपल्या समोरचा रिकामा पेला बुडाच्या बाजूने बैठकीवरती आपटीत बापूसाहेब म्हणाले, अरे यात घाला ना काही. दारूत नशा असते, पण आम्हाला ती येत नाही. कुणी येऊच देत नाही ती. काय करायचे?